नाही, प्रामुख्याने ही जी समिती आहे ती प्रामुख्याने युतीची बोलणी करण्यासंदर्भामध्ये प्राथमिक विषय या समितीतला हाच आहे की युती करायची आहे तर युतीची बोलणी करत असताना त्याची लाईन ऑफ ॲक्शन काय असावी, त्याचा फॉर्म्युला काय असावा, युती झाली तर काय, युती नाही झाली तर काय, अशा सगळ्या विषयाच्या अनुषंगाने दोन्ही पक्षाने आपापल्या नेत्यांची एक समन्वय समिती केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून दोन बैठका आत्तापर्यंत समन्वय समितीच्या पार पडलेल्या आहेत.
अ, कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या
युती झाली तर वाद मिटवण्याकरता सगळ्यात मोठं काम या समितीला करावं लागणार आहे. युती नाही झाली तरी देखील आपापसामध्ये वाद होऊ नयेत याच्यावरती देखील याच समितीला दोघांकडच्या लोकांना काम करावं लागणार आहे.
आत्तापर्यंत निष्पन्न.
आम्ही प्रामुख्याने अशी जागांची मागणी केलेली आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, गेल्या पाच वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाही आहेत, त्यामुळे स्थानिक नगरसेवक, सिटिंग nagarsevak, सिटिंग nagarsevak, आमचे एवढे तुमचे एवढे, आम्ही एवढे घेतले तुम्ही तेवढे घेतले, याच्यावरती चर्चाच करू नका. आम्ही आमचा सर्वे केलेला आहे, रवींद्र चव्हाण साहेबांनी सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये क्लिअर कट आमच्या ऐंशी प्लस जागा निवडून येत आहेत, ऐंशी प्लस. मग इतकं चांगलं वातावरण कल्याण डोंबिवलीमध्ये आहे, कारण रवींद्र चव्हाण साहेब स्वतः आमचे नेते हे डोंबिवलीतले आहेत, या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतले आहेत. हे महाराष्ट्रामध्ये रिझल्ट येतात, कोकणामध्ये रिझल्ट येतात, पालघरमध्ये रिझल्ट येतात, रायगडमध्ये जिथे खडक होता तिथे त्यांनी रिझल्ट दिलेला आहे. तर कल्याण डोंबिवलीमध्ये स्वाभाविकपणे त्यांचं लक्ष असल्यामुळे संघटना आमची स्ट्रॉंग आहे आणि त्यामुळे आमचे ऐंशीच्या वरती nagarsevak निवडून येतील. ती यादी आमच्या कोणत्या वॉर्डात nagarsevak होते ती यादीच आम्ही युतीच्या आमच्या शिवसेनेच्या मित्रपक्षाला आमच्या आम्ही दिलेली आहे. शिवाय आमची मागणी आहे, गेल्या वेळेला महापौरपद आम्हाला दिलं गेलं नाही, ते महापौरपद आणि यावेळेचं महापौरपद असं पाचही वर्ष महापौरपद भारतीय जनता पार्टीला पाहिजे, अशा प्रकारची ठोस भूमिका ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांची पण आहे.
आता याच्यात काय तोडगा निघाला नाही, तुम्ही तुमच्या म्हणण्यावर ठाम आहेत. शिवसेनेकडनं याच्याकडे काय नेमकं तुम्हाला सांगण्यात आलं आहे? कारण ते बोलतात की त्रेपन्नच जागा आमच्या.
कुठलाही निर्णय आम्ही घेऊ शकत नाहीत. आम्ही.